आज आपण साखर गूळ काहीही न घालता अतिशय पौष्टिक आणि सोप्या पद्धतीने नाचणीचे लाडू बनवणार आहोत. काही जणांना डायबिटीज असतो तर काही जण वजन वाढण्याच्या भीतीने साखर किंवा गूळ खात नाहीत. अशा वेळेस तुम्ही हे पौष्टिक नाचणीचे लाडू खाऊ शकता. पौष्टिकतेने परिपूर्ण असा हा नाचणीचा लाडू तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये खाऊ शकता किंवा संध्याकाळच्या छोट्या भुकेच्या नाश्त्यामध्ये सुद्धा खाऊ शकता. चला तर मग लगेचच पाहूया हे पौष्टिकतेने भरलेले नाचणी आणि ड्रायफ्रूटचे लाडू कसे बनवायचे. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. सर्वात आधी गॅसवर मी इथे एक कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये आधी आपण सुकामेवा भाजून घेऊयात. त्यासाठी पाव कप भरून मी इथे काजू घेतले आहेत आणि पाव कप भरूनच बदाम घेतले आहेत. सोबतच पाव कप भरून शेंगदाणे घेणार आहे. इथे तुम्ही भाजलेले शेंगदाणे घातलेत तरी चालेल, पण मी इथे कच्चेच शेंगदाणे घेतलेत आणि ते आता मी भाजून घेणार आहे. मी इथे कपमध्ये मेजरमेंट घेतलंय, पण इथे मी हे कप पाव कप म्हणजे तीन मोठे चमचे भरून काजू, बदाम आणि शेंगदाणे घेतले आहेत. आता हे सर्व आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे सुद्धा दोन ते तीन मिनिटांमध्ये काजू बदाम सोबत छान असे भाजले जातात. हे बघा, इथे छान असे काजू, बदाम आणि शेंगदाणे सुद्धा भाजले गेले आहेत. शेंगदाण्याचा मी तुम्हाला साल काढून दाखवते. हे बघा, मस्त असे शेंगदाणे भाजले गेले आहेत. फक्त दोन ते तीन मिनिटं लागतात. आता ह्यामध्ये आणखीन काही मी बिया घालणार आहे ज्या शरीराला खूपच उपयुक्त आहेत. त्यामध्ये मी दोन मोठे चमचे भरून सूर्यफुलाच्या बिया घालणार आहे. त्याचबरोबर दोन मोठे चमचे भरून इथे मी भोपळ्याच्या बिया घेतल्या आहेत. सोबतच दोन मोठे चमचे भरून सफेद तीळ आणि दोन मोठे चमचे भरून टरबूजाच्या बिया मी इथे घातल्या आहेत किंवा मगज म्हणू शकता. आता हे सुद्धा आपल्याला बिया या सुक्या मेव्यासोबत छान असे एखाद मिनिटं फक्त परतवून घ्यायचे. कढई छान गरम झाली आहे, त्यामुळे बिया भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. अगदी मंद आचेवर खरपूस असे आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. आज मी फक्त नाचणीचे लाडू बनवणार नाहीये, तर नाचणीचे लाडू आणखीन पौष्टिक होण्यासाठी यामध्ये मी सुका मेव्यासोबतच बियांचा वापर केला आहे, ज्यामुळे हा नाचणीचा लाडू अतिशय पौष्टिक आणि परिपूर्ण असा बनवून तयार होईल. कारण आपण एक लाडू इथे जरी खाल्ला तरी सगळ्या गुणधर्मांचा उपयोग आपल्या शरीराला इथे मिळणार आहे. एखाद मिनिटानंतर छान बिया अशा खरपूस भाजून झाल्या की ह्या बघा कशा भाजल्या आहे तुम्हाला कसं कळेल, तर इथे छान अशा बिया टम्म फुगल्या जातात. मी इथे तुम्हाला दाखवते आहे. भोपळ्याची बी बघा, मगज बघा, छान असे फुलले जातात. यावरून समजायच्या आपल्या बिया छान अशा भाजल्या गेल्या आहेत. आता सर्व या बिया भाजल्या गेल्यानंतर सर्वात शेवटी मी दोन मोठे चमचे भरूनच इथे पातळ सुक्या खोबऱ्याचे काप केले आहेत ते घालणार आहे. तुम्ही सुकं खोबरं किसून घातलं तरीही चालेल. खोबरं भाजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे सर्वात शेवटी हे मी घातलं आहे.
हे खोबरंसुद्धा या सुकामेवा आणि बियांसोबत छान परतवून घ्यायचं. अगदी एखाद मिनिटामध्ये खोबरंसुद्धा छान कुरकुरीत तयार होतं. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हा सुकामेवा एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. इथे पाच मिनिटानंतर हा सुकामेवा आणि बिया पूर्णपणे थंड झाले आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये या सर्व बिया मी घालून घेणार आहे आणि मिक्सर चालू बंद करून आपल्याला याची भरड करून घ्यायची आहे. खूप जास्त बारीक करायचं नाही, नाहीतर त्याचा एकच गोळा तयार होईल आणि त्यामधून तेल सुटायला सुरुवात होईल. त्यामुळे मिक्सर चालू बंद करूनच दोन ते तीन सेकंद आपल्याला फक्त फिरवून घ्यायचं आहे. ही बघा छान अशी इथे मी भरड तयार केली आहे. खूप जास्त बारीक आपल्याला इथे करायचं नाही. आता इथे मी वीस ते पंचवीस खजूर घेतले आहेत आणि त्यातल्या बिया मी अशा काढून घेतल्या आहेत. इथे मी मऊ आणि काळे खजूर घेतले आहेत. तुम्ही कोणत्याही प्रकारचं खजूर वापरू शकता, पण हा जास्त पौष्टिक असतो आणि चवीला देखील छान असतो, त्यामुळे ह्याचा मी वापर केला आहे. आज मी साखर गूळ काही न घालता त्याऐवजी इथे खजुराचा वापर केला आहे, त्यामुळे डायबेटिक पेशंटसुद्धा हे लाडू खाऊ शकतात. आता हा खजूर असा मिक्सरमध्ये घालून तो सुद्धा मिक्सर चालू बंद करून आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. सतत मिक्सर चालू ठेवून तुम्ही ह्या खजूर वाटून घेतलात तर मिक्सरचं पातं खराब होऊ शकतं, त्यामुळे हा सुद्धा खजूर मिक्सर चालू बंद करूनच आपल्याला फक्त दोन ते तीन सेकंद फिरवून घ्यायचा आहे. हे बघा इथे मिक्सरला मी खजूर फिरवून घेतला आहे. खूप जास्त बारीक केला नाही तरी चालेल, कारण खजूर हा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, त्यामुळे व्यवस्थित तो शिजला जातो आणि बारीक सुद्धा होतो. त्यासाठी आता एक मी कढई घेतली आहे आणि कढईमध्ये आपल्याला एक कप भरून नाचणीचं पीठ घालायचं आहे. नेहमी जे आपण भाकरीसाठी पीठ वापरतो त्याचाच इथे मी वापर केला आहे. आता मंद आचेवर आपल्याला हे नाचणीचं पीठ सतत परतवून पाच मिनिटं भाजून घ्यायचं आहे. पाच मिनिटानंतर नाचणीच्या पिठाला एक छान सुगंध यायला सुरुवात होते. इथे पाच मिनिटं झाली आहेत. नाचणीच्या पिठामधून छान असा सुगंध बाहेर यायला सुरुवात झाली आहे. पाच मिनिटं आपलं पीठ इथे भाजून झालं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. तर इथे मी अर्धा कप एवढं साजूक तूप घालणार आहे. तूप हे वितळवूनच मी घेतलं आहे. एक कप नाचणीचं पीठ वापरलेलं आपण, त्यासाठी त्याच्या निम्म आपल्याला इथे साजूक तूप घालायचं आहे. आता साजूक तुपामध्ये हे नाचणीचं पीठ आपल्याला चांगलं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर साजूक तुपामध्ये आपल्याला सहा ते सात मिनिटं नाचणीचं पीठ छान असं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. गॅसची आच मंदच ठेवायची. हलका हलका त्यामधून सुगंध बाहेर यायला लागतो आणि तुपासोबत छान असं नाचणीचं पीठ भाजलं जातं. इथे सहा ते सात मिनिटं झाली आहेत आणि नाचणीमधून बघा तूप असं सेपरेट व्हायला सुरुवात झाली आहे. सुगंध तर पूर्ण घरभर पसरला जातो. असं झालं की ह्यामध्ये आपण जो मगाशी वाटून ठेवलेला खजूर आहे तो घालायचा आहे आणि खजूरसुद्धा असं छान यामध्ये फोडून घ्यायचा आणि व्यवस्थित पिठामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे.
खजूर हळूहळू नरम व्हायला सुरुवात होते आणि छानपैकी खजूरसुद्धा यामध्ये आणखीन दोन मिनटं भाजून घ्यायचं आहे. दोन मिनिटानंतर बघा छान असं एकजीव पीठ आणि खजूर झालं आहे आणि थोडं थोडं असं रवाळ टेक्स्चर व्हायला सुरुवात होते. असं रवाळ टेक्स्चर आलं की गॅस आपल्याला लगेचच बंद करून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे. इथे मी मिश्रण हलकंसं कोमट करून घेतलं आहे. आता ह्यामध्ये मगाशी आपण जी सुकामेवा आणि बियांची पूड करून घेतलेली ती पूर्ण घालून घ्यायची आहे आणि सोबतच आपल्याला अर्धा चमचा भरून इथे वेलची पूड घालायची आहे. आता हे मिश्रण आपल्याला पळीने एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. असं सुकामेवा आणि नाचणीचं पीठ व्यवस्थित मिक्स होणार नाही, त्यामुळे एकदा असं मिक्स करून झालं की थोडं थोडं मिश्रण असं मी मिक्सरला फक्त एक सेकंद फिरवून घेणार आहे, म्हणजे छान असं एकजीव होईल आणि लाडूसुद्धा आपले छान असे वळता येतील. हे बघा, इथे मी मिक्सरला फक्त एक सेकंद असं मिश्रण फिरवून घेतलं आहे. अशाच प्रकारे मी सगळं मिश्रण मिक्सरला थोडं थोडं फिरवून घेणार आहे. आता आपण ह्याचे लगेचच लाडू करायला घेऊ. त्यासाठी एकाच हाताने मी असा लाडूचा आकार देऊन घेणार आहे. पहा, दुसरा हात सुद्धा लावावा लागत नाही, फक्त शेवटी असं गोल करण्यासाठी दुसऱ्या हाताचा वापर करायचा. हा बघा किती मस्त आणि सुंदर असा नाचणीचा लाडू तयार झाला आहे. कोणताही आपण पाक केला नव्हता इथे किंवा गूळ साखर सुद्धा घातली नव्हती. अशाच प्रकारे मी दुसरे लाडू सुद्धा तयार करून घेणार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. इथे मी सर्व लाडू बनवून घेतले आहेत आणि मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये इथे बरोबर सोळा लाडू तयार झाले आहेत. यातला एक लाडू मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते आणि टेक्स्चर बघा किती छान झालं आहे आणि तितकाच पौष्टिक आणि झटपट असा लाडू आपला तयार झाला आहे. हा बघा, मी तोडून दाखवते. तुम्ही सुद्धा करून बघा, अतिशय चविष्ट असे हे लाडू लागतात आणि तितकेच परिपूर्ण आणि पौष्टिकतेने भरलेले. खूप गोड खायला ज्यांना आवडत नाही त्यांच्यासाठी सुद्धा ही एक मस्त रेसिपी आहे. खूप गोड हे लाडू तयार होत नाहीत. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट पौष्टिक आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.